नमस्कार. सत्याच्या शर्टचं बटन तुटलेलं असतं, त्यामुळे सत्या हा मीराला जोरजोरात हाका मारत असतो, धूमकेतू धूमकेतू पहिले इकडे ये. तेव्हा धावत मीरा सत्याकडे जाते आणि विचारते, काय झालं? तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ ना, माझ्या शर्टचं बटन तुटलं आहे, तेव्हा मला जमत नाही आहे हे बसवायला, तू बसवून देतेस का? तेव्हा मीरा म्हणते, हो देते ना. त्यानंतर मीरा ही शर्टचं बटन बसवत असते. तेव्हा सत्या हा मीराकडे प्रेमाने बघत असतो. त्या दोघांमधलं प्रेम आता वाढत चाललं आहे, दोघांमधलं प्रेम फुलत चाललं आहे. हे सगळं निरूपा चोरून बघते आणि तिचा चांगला जळफळाट होतो. ती म्हणते, नाही, आता या दोघांना मला वेगळं करण्यासाठी काहीतरी प्लॅन केला पाहिजे. हिच्या फुलवालीच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना, तो मला नाहीसा करायचा आहे. हिच्या चेहऱ्यावरचं हसूच मला नष्ट करून टाकायचं आहे. असा काहीतरी मला प्लॅन केलाच पाहिजे. मग निरूपा एक प्लॅन करते आणि मुद्दाम मीराला सत्याला जी भाजी आवडत नाही तीच भाजी रात्रीच्या जेवणात बनवायला सांगते. तेव्हा मीरा म्हणते, हो बाईसाहेब, बनवते ना. मग मीरा सर्व रात्रीचा स्वयंपाक बनवते. सर्वजण टेबलवर जेवायला बसलेले असतात. मीरा सगळा स्वयंपाक टेबलवर आणून ठेवते आणि सर्वांना जेवायला वाढते. त्यानंतर ताटात सत्या ती ताटात भाजी बघतो आणि सत्या जरा नाक मुरडतो, पण मनात विचार करतो, नाही, ही जरी भाजी मला आवडत नसली तरीसुद्धा धूमकेतूने बनवली आहे. धूमकेतूला कुठे माहीत होतं मला ही भाजी आवडत नाही, तरीसुद्धा पण मी ही भाजी खाणार, कारण माझ्या धूमकेतूने ही भाजी बनवली आहे. त्यानंतर आता निरूपा म्हणते, वा, आता मजा येणार आहे. ह्या फुलवालीने या पनवतीच्या नावडीची भाजी बनवलेली आहे. जेव्हा तो आता ही ताटात बघेल आणि खाईल तेव्हा चांगलाच तो हिच्याशी भांडेल आणि मग परत एकदा या दोघांच्यात मोठं भांडण होईल आणि परत ह्या फुलवालीच्या तोंडावरचं हसून नाहीसं होईल. हिला चांगलंच रडताना मला बघायचं आहे. आता बोल, आता बोल पनवती, हिच्याशी भांड. पण सत्या काही तसं करतच नाही. सत्या हा सरळ खाली मान घालून जेवत असतो. उलट सत्या दोन घास जास्तच जेवत असतो आणि उलट तो मीराला म्हणतो, धूमकेतू वा, काय भाजी बनवली आहेस ग तू आज, खरंच खूप छान भाजी बनवली, काय टेस्ट आहे रव्या बघ, माझ्या धूमकेतूच्या हाताला काय चव आहे बघ. तेव्हा रव्या म्हणतो, हो हो, वहिनी तर सुगरणच आहे, वहिनीचा हात तर मी सुद्धा बाबा धरू शकत नाही, मी एवढा शेफ असून वहिनीच्या मागेच आहे अजून, मी वहिनीचा हात पकडूच शकत नाही. तेव्हा मीरा वहिनी म्हणते, रवी भाऊजी बास झाला हा कौतुक. तेव्हा निरूपाला ते सगळं बघून चांगला जळफळाट होत असतो. देविका आणि पंकज सुद्धा नाकं मुरडत असतात. सुधाकर गायकवाड सुद्धा म्हणतात, हो ग मीरा, खरंच आज खूप छान भाजी बनवली आहेस, खरंच खूप छान झाली आहे, असं वाटतंय बोटच चाटत राहावं. तेव्हा मीरा म्हणते, वाढू का बाबा अजून? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, हो हो वाढ वाढ. रव्या म्हणतो, वहिनी मला सुद्धा. सत्या म्हणतो, धूमकेतू मला जास्त दे, मला खूप आवडली भाजी. इथे सत्याने निरूपाच्या प्लॅनचा चांगलाच बँड वाजवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.